Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
कारण Rama Agrotechचे औषध वापरायला सुरुवात केल्यापासून झाडांचे म्हणजे पानांचे हेल्दीपणा, फळांची चकाकी म्हणजे भरपूर फरक पडला झाडातनी.
बर. शेतकरी मित्रांनो, रामकृष्ण हरी. मी Rama Agrotech प्रतिनिधी श्रीकांत निकम. आज आपण डोरलेवाडी या ठिकाणी डाळिंब बागेच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. तरी प्रथमतः आपण शेतकऱ्यांची ओळख करून घेऊ आणि त्यांच्याकडून थोडीशी माहिती जाणून घेऊ. नमस्कार, तुमची ओळख आमच्या शेतकरी मित्रांना करून द्या.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव प्रताप हनुमंत गवळी, राहणार डोरलेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
तर आपल्या या बागेची आपली थोडीशी पाठीमागची पार्श्वभूमी आमच्या शेतकरी मित्रांना सांगा.
हं,
म्हणजे तुम्ही कधीची लागण आहे आपली किंवा कधी लावली ही थोडीशी माहिती द्या.
हं. शेतकरी मित्रांनो, ही बाग 17 मार्च 2024ला लावली होती. एक वर्ष म्हणजे साधारण 17 महिने झाडं झालेले आहेत.
म्हणजे पहिलंच पीक आहे.
पहिलं पीक आहे.
बरं बरं.
आणि सुरुवातीला मी रासायनिक खतांचा वापर करत होतो, पण नंतर आमची सरांची, निकम साहेबांची आणि माझी भेट झाली आणि माल छाटणीनंतर साधारण 2 महिने रासायनिकमध्येच गेले.
बाग छाटणीनंतर.
हां, बाग छाटणीनंतर.
बर
आणि नंतर साहेबांची भेट झाल्यानंतर तिथून पुढचं पूर्ण शेड्यूल Rama Agrotechचं वापरायला सुरुवात केलेली आहे.
बरं. तुम्हाला Rama Agrotech ज्यावेळेस तुम्ही वापरायला लागला त्यावेळेस तुम्हाला तुमच्या बागेमध्ये काय काय बदल जाणवला? म्हणजे तुमच्या फळात चकाकी किंवा काय गोष्टी, काय बदल जाणवला?
काय झाडात काय बदल दिसला?
कारण Rama Agrotechचे औषध वापरायला सुरुवात केल्यापासून झाडांचे म्हणजे पानांचं हेल्दीपणा, फळांची चकाकी म्हणजे भरपूर फरक पडला झाडातनी.
बर. वरून आता तुम्ही आपल्या तेलवर्गीय कोणते रोग असू द्या किंवा काय ह्या गोष्टीसाठी आपलं वापरताय, हा, त्याचा रिझल्ट कसे आहेत?
आणि निमकरंज वापरलेलं आहे आत्तापर्यंत 4 रिझल्ट एकदम छान आहेत.
बरं, ते तुम्हाला परवडेबल जात आहे का?
परवडेबल आहे, पूर्ण
बाकीच्या औषधांपेक्षा हे एकदम परवडेबल आहे.
परवडेबल आहे.
मग झाडां
किती फवारणी झाल्या वरून आतापर्यंत?
आत्तापर्यंत 4 फवारण्या केलेल्या आहेत.
प्रत्येक फवारणीला काय तुम्हाला रिझल्ट काय आला
प्रत्येक फवारणीत ग्लेझिंग वाढत चाललं आहे फळांचं, हां, चमक वाढत चाललेली.
समोर?
त्याच्यामुळं
आता साईजसाठी चालू आहे आपलं मटेरियल. काय काय वापरताय तुम्ही?
साईजसाठी आता मी सुरुवातीला बायोसृष्टी, सायझर, मायक्रोन्युट्रिएंट आणि रूट मॅजिक वापरलेले 2.
बर, हां, त्याचे रिझल्ट कसे वाटले तुम्हाला?
त्याचे रिझल्ट एकदम खास आहेत. कारण बघितलं मी ती हां, चिकट टेप लावला होता, तर तो चिकट टेप आत्ता साधारण 2 बोटं पूर्णपणे बसले एवढा वाढलेला
चिकटपट्टी लावली होती तुम्ही ती पहिल्यांदा? हां, बरं, हां, बसतील एवढा झाला. फळाची साईज साधारण म्हणजे आता बघितलं तर 300च्या आसपास, 300 क्रॉसच्या आसपास साईज आहे.
साईज आहे. हो, पूर्ण
बरं, हा बदल फक्त Rama Agrotechमुळे झाला आहे.
Rama ॲग्रोटेकमुळे. हां,
तुम्हाला ज्यावेळेस Rama Agrotech बद्दल कसं समजलं, म्हणजे काय कसं कसं?
कारण YouTubeवर आणि Instaवर रील्स बघत होतो, व्हिडिओ ह्यांचे ह्याच्यावर बघत होतो यूट्यूबवर पण रामा ॲग्रोटेकचे. त्याच्यात नंतर मग साहेबांची आणि माझी ओळख झाली आणि तिथून पुढं सुरुवात केली वापरायला.
म्हणजे आता वापरायला लागल्यापासून कसं वाटतं, म्हणजे बागेत आता पहिलंच वर्ष आहे आणि एवढा माल लागलाय?
हां, पहिलं वापरायला लागल्यापासून झाडांचे म्हणजे ग्रोथ एकदम खास आहे. ग्लेजिंग फळांचं चांगलं आहे, साईज पण भरपूर होते. अजून हार्वेस्टिंगला भरपूर वेळ आहे.
अजून जवळजवळ महिना टायमिंग आहे काय काय म्हणजे हां फळांना, तर ती त्याची पण साईज अजून वाढणार आहे.
हां, महिना त्याच्या वाढणार आहे. हो.
हां
मला वाटतं बागेत 100 ग्रॅमचं एक सुद्धा फळ नाही, 100 150चं पण नाही बघितलं जास्त.
नाही नाही, हो, 150 प्लसच आहेत सगळी फळं जे आहेत ती.
हां हां, ती अजून त्याला तरी टायमिंग आहे, जवळजवळ हार्वेस्टिंगपर्यंत ती फळं आपली 250 क्रॉस होऊ शकतात.
250 क्रॉस आरामशीर कधी होऊ शकतात.
हां हां. सर, तुमची जमीन आहे ना, जमीन कसली ती आमच्या शेतकऱ्यांना सांगा, म्हणजे कशा पद्धतीची जमीन आहे तुमची,
जमीन एकदम हलकी आणि चुनखडी बरंचसं प्रमाण होतं ह्याच्यात.
त्याच्यात काय तुम्ही शक्कल लढवली म्हणजे?
त्याच्यासाठी मी म्हणजे बागला ह्याच्यात लावायच्या अगोदर ताक केला होता एकदा. ताक गाडून नांगरट करून बेड टाकले आणि बेड टाकून त्या बेडवर रोपं लावली होती.
हां बरं, म्हणजे आता बेड तुमचं बघायला गेलं तर बेडची हाईट पण भरपूर आहे, ही त्यासाठीच केलं का तुम्ही?
हो. हां, आणि काय होतं पावसाळ्यात रान दलदलीचं असल्यामुळं बेड उंच केले थोडे, त्याच्यामुळं झाडांना इजा होत नाही, मुळांना काय होत नाही,
हां हां.
मुळी व्यवस्थित चालते.
मुळी व्यवस्थित चालते. हा, एवढा फायदा होतो ह्याचा.
तर शेतकरी मित्रांनो, आपण या बागेसाठी 2 महिन्यापूर्वी शेड्यूल चालू केले. तर शेड्यूल पहिल्यांदा आपण त्यांना बायोसृष्टी, रूट मॅजिक खालून सोडायला दिलं होतं. साईजसाठी आपण शेड्यूल चालू केलं होतं. तर तुम्ही बघू शकता की साईज या बागेची साधारणतः 200, 300, 300 क्रॉस पण काय काय फळ आहे आणि अजून पण ह्याला सृष्टी चालू आहे. आपलं हार्वेस्टिंगसाठी 1 महिना टायमिंग आहे, त्या महिन्यामध्ये 300 क्रॉस 350पर्यंत साईज आपली 100% आपण करून देणार आहे. ज्या फळाची साईज 350 प्लस आहे त्या फळाची साईज 400पर्यंत जाऊ शकते, इथपर्यंत आपण ह्याची साईज वाढवून देणार आहे.
तुम्ही आता जे नियोजन केलं त्याच्यावर म्हणजे समाधान आहे का, काय वाटतं?
हां, आत्ता जे शेड्यूल चालू आहे रामा ॲग्रोटेकचं त्याच्यावर पूर्णपणे समाधानी आहे, म्हणजे काहीच अडचण येत नाही. ह्याच्या अगोदर जर नियोजन झालं असतं रामा ॲग्रोटेकचं तर अजून ह्याच्यापेक्षाही सुंदर बाग दिसली असती आणि फळांची साईज म्हणा, झाडांची ग्रोथ व्यवस्थित वाटली असती अजून.
आता पुढल्या वर्षाचं काय नियोजन आहे तुमचं पुढल्या बारचं?
पुढच्या बहारचं म्हणजे सुरुवातीपासून पूर्ण रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरणार आहे.
आहे ह्या पोझिशनला तुम्ही एकदम समाधानी.
आहे, पूर्ण समाधान.
शेतकऱ्यांना Rama Agrotech विषयी सल्ला द्यायचा म्हणलं तर काय द्यायचा म्हणजे?
अवश्य वापरावं सगळ्यांनी.
खर्चाची तफावत काय जाणवते तुम्हाला आता ह्या 2 महिन्यातला खर्च आणि पाठीमागचा खर्च?
हां, रासायनिक खर्च म्हणजे रासायनिकच्या जे खर्चापेक्षा रामा ॲग्रोटेकच्या औषधांचं म्हणजे खर्च कमी आणि ते रिझल्ट पण चांगले आहेत त्याच्यात, वापरायला काही हरकत नाही.
तर शेतकरी मित्रांनो, अजून या बागेसाठी हार्वेस्टिंगसाठी 1 महिना टायमिंग आहे, त्यावेळेस आपण बघू ह्या बागेचा किती टन निघतोय माल, किंवा ग्लेजिंग चकाकी ह्याविषयी आपण एक महिन्या पुढल्या भागामध्ये व्हिडिओमध्ये बघणार आहोत. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.